चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप सारा संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची शक्ती त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मैत्रिणींनो, अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांची न चुकता रोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. अनेक जण स्वामींशी घरातील सदस्य असल्याप्रमाणे संवाद साधतात, स्वामींशी बोलतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण त्यांच्या ग्रंथाचे नियमितपणे पारायण करत असतात. मग आपण स्वामींची जी सेवा करत असू, मग ती नित्यसेवा असेल किंवा आपण संकल्पयुक्त सेवा इच्छापूर्तीसाठी करत असू. बऱ्याचदा असं होतं ना की आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, मग आपल्याला असं वाटतं की आपण एवढी सेवा करूनही आपल्याला केलेल्या सेवेचे फळ मिळत नाही. तर त्याचं कारण हे आहे की कोणत्याही सेवेचे काही नियम असतात. या नियमांचे पालन केलं तरच त्या सेवेचे फळ आपल्याला मिळतं. आणि स्वामींची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण. नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही 3 अध्याय वाचत असाल किंवा रोज तुम्ही 7 अध्याय वाचत असाल किंवा तुम्ही संपूर्ण पारायण करत असाल, महाराजांची कोणतीही सेवा, नित्यसेवा, श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण किंवा श्री स्वामीचरित्र सारामृताचे वाचन तुम्ही करत असाल, त्याचे काही नियम आहेत, ते नियम पाळणे खूप गरजेचे आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ते कोणते नियम आहेत जे आपल्याला पाळायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला पारायण करायचे आहेत तरच आपण केलेल्या सेवेचे फळ आपल्याला मिळणार आहे. तर कोणता महत्त्वाचा नियम आहे जो पाळलाच पाहिजे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्णब्रह्म आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तुत्व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्वसाक्षी सर्वेश्वर मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जरी जितकं सत्य आहे तितकंच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असेल तर काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्यालासुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही ते हे सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजेच तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम पाळलाच पाहिजे. तर पहा, आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरांमध्ये ज्या घरांमध्ये स्वामीचरित्र पारायण केलं जातं त्या घरांमध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणं शक्य न होत नसेल तर मग आपण हे सारामृताचे वाचन पठण करून काहीही फायदा होत नाही. हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे श्री स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृतासमान आहे.
आपल्या आयुष्यातील ज्या आपण अडी अडचणी असतील, संकटं असतील, त्यांच्यापुढे जाऊन जेव्हा आपल्याला संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय गोष्टींसाठी असतो, तो म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजेच काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा ग्रंथही एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत. पण आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टींसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर त्यांच्यासाठी असं सांगितलं जातं की याची 7 पारायणं करा फलश्रुतीसाठी. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहेत ते सुद्धा आज आपण आता बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल आणि तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचे असतील तर आपण या ग्रंथाची 7 पारायणं केली तर त्याचा चांगलाच फायदा होतो. आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश मिळावं किंवा परीक्षांमध्ये यश मिळावं यासाठी सुद्धा 7 पारायण संकल्पयुक्त करावेत. जर आपण 7 पारायण केली तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आईवडिलांनी करायचं, कोणीही केलं तरीही चालेल. म्हणजेच विद्यार्थी पण करू शकतात, विद्यार्थ्यांना शक्य होत नसेल तर आईवडीलसुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी हे पारायण करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजेच आपली मुलं हे पारायण जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, त्यांना नक्कीच तुम्ही हे पारायण करू द्या. त्याचबरोबर विवाह जमवून तो निर्विघ्नपणे पार पडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसाचे एक स्वामीचरित्र सारामृताचे संपूर्ण पारायण संकल्पयुक्त करू शकता. त्यानंतर नोकरी मिळवण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी सुद्धा आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आपली मालमत्तेची अडकलेली कामं जर पूर्ण करायची असतील तरीसुद्धा आपण 7 पारायणं करायची आहेत. थोडक्यात तुमची कोणतीही इच्छा असू दे, संतती प्राप्तीसाठी, विवाहासाठी, आर्थिक समस्येसाठी, आरोग्यासाठी तुम्ही 7 पारायणं केले तर त्याचे फळ तुम्हाला छान चांगले मिळतील, रिझल्ट छान येईल. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याचबरोबर आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगलाच फायदा मिळतो. आता आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची रोज 3-3 अध्याय करत असाल, म्हणजेच तुम्ही नित्यसेवा करत असाल तर 3 अध्याय रोज वाचले तर 7 दिवसांमध्ये तुमचे एक पारायण पूर्ण होतं. या ग्रंथामध्ये एकूण 1 ते 21 अध्याय दिलेले आहेत. जर तुम्हाला एका दिवशी 7 अध्याय वाचायचे असतील तर 7 अध्याय रोज वाचले तर 3 दिवसांमध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होतं. आणि रोज फक्त एकच अध्याय जर तुम्ही 21 दिवस वाचत गेला तर 21 अध्याय पूर्ण झाल्यानंतर एक पारायण तुमचे पूर्ण होत असतं. आणि तुम्हाला एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर एका दिवसांमध्ये तुम्हाला 1 ते 21 पूर्ण अध्याय वाचून काढावे लागतील. तर हे अशा पद्धतीने पारायण तुम्ही करू शकाल. असे तुम्हाला 7 पारायणं पूर्ण करावे लागतील तुमच्या इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल, जसं व्हिडिओमध्ये मी आधी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर 7 पारायणं करायचे असेल, म्हणजेच रोज तुम्ही गुरुवारपासून जर सुरुवात केली तर गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत तुमची 7 पारायणं पूर्ण होतात. मग यासाठी तुम्हाला या ग्रंथामध्ये दिलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात. पण त्याआधी तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प तुमच्या इच्छापूर्तीसाठी किंवा तुम्ही स्वामींसाठी ही सेवा करत असाल तरी देखील संकल्प करा. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधले जातो आणि आपल्याकडून स्वामी महाराजांची सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतात. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात तर नुसतं या ग्रंथाचं पारायण करून चालणार नाही. तुम्हाला 11 माळी किंवा एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वेळा तारक मंत्राचे पठण करायचे आहे. शक्य असेल, तुम्हाला आवड असेल, वेळ असेल तर 11 माळी जप करा आणि 11 वेळा तारक मंत्राचे पठण करा. नित्यसेवा करत असाल, नित्यसेवेमध्ये देखील तुम्हाला 11 माळी महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तेवढ्या माळी शक्य नसेल, किमान एक माळ तरी तुम्हाला रोज या मंत्राचा जप करणे आवश्यक आहे आणि तुम्हाला तारक मंत्राचे देखील एक वेळा पठण करायचे आहे. एवढी सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही कोणतीही सेवा करत असाल, संपूर्ण पारायण करत असाल किंवा नित्यसेवा करत असाल तरी देखील तुम्हाला या सेवेसाठीचा एक नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. तरच तुम्ही केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये वर्ज्य मानला जातो, आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचं फळ कधीच मिळत नाही. याच्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही पूजा करत असाल, देवदेव करत असाल तरीसुद्धा तुमच्या अशा पद्धतीने पूजा केल्याने देखील कधीच काहीच फायदा होत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला एक पारायण हे पारायण करते आहे किंवा नित्यसेवा करते आहे किंवा ती रोज 3 अध्याय वाचते, तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का? तर तुमच्या घरामध्ये जर मांसाहार होत असेल तर रोज म्हणजेच बऱ्याच घरांमध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे आठवड्यातून जे पण खाण्याचे वार आहेत त्या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल तर त्या घरामध्ये त्या घरातल्या स्त्रियांनी हे नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नये. कारण रोजच्या त्या गोष्टी घडत असताना स्वामीचरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता आपल्या प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींच्या आपल्या हातून काहीतरी सेवा व्हावी, आपण हे स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्या दिवशी वाचू शकाल तर तो दिवस आहे गुरुवारचा दिवस. गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामीचरित्र सारामृताचे एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं सतत मांसाहार होत असेल आणि तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवड्यामध्ये एक पारायण करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजे या ग्रंथामध्ये असलेले 1 ते 21 अध्याय एकाच बैठकीमध्ये पठण करा, म्हणजे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजेच घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृताचे पारायण घरात करत आहात, त्या दिवशी तुमच्या घरातील लोकांना खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत याचा पाठ जो आहे तर तो पूर्ण करू शकता, म्हणजे याचं एक पारायण करू शकता. त्याच्यानंतर रोजच्या रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी 15 दिवसातून एखादा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्री किंवा अशा घरातील कोणीही व्यक्ती स्वामीचरित्र सारामृताचे नित्यसेवेमध्ये जे आहे ते पाठ करू शकतात. पण तुम्हाला ज्या दिवशी म्हणजेच तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण हे पाठ जे आहे तर ते सकाळी वाचन करायचं आहे. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही मांसाहार करा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामीचरित्र सारामृत किंवा आपलं देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरकायचं सुद्धा नाही, कारण हा इतका पवित्र ग्रंथ असतो. या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा असते. पण बघा, नित्यसेवेमध्ये रोज 3-3 अध्याय तुम्ही वाचत असाल तर ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल त्याने मांसाहार करायचा नाही. घरातील इतर सदस्यांनी केला तरी चालेल, तरच तुम्हाला या सेवेचे फळ जे आहे तर ते मिळणार आहे. तर हा नियम तुम्हाला कडकडीत पाळायचा आहे, तरच तुमच्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. तर आजचा हा माहितीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.